कुसुमाग्रज, तात्यासाहेब विवा शिरवाडकर यांनी सुद्धा कौतुक केलं होतं की माझ्या इतकाच किंबहुना माझ्यापेक्षा सरस कवी या नाशकामध्येच आहे, याचा मला अभिमान स्वाभिमान वाटतो. परंतु मराठी साहित्य संस्कृती मंडळांनी ती दखल घ्यायला पाहिजे होती, ती दखल घेतली गेलेली नाही. आणि ती दखल घेतली गेली असती तर राष्ट्रकवी म्हणून, देशकवी म्हणून वामनदादांची नोंद झाली असती.
झाली असती.
वामनदादा फक्त लोकांना मराठीमधूनच माहिती आहे, पण वामनदादा हिंदीमधून सुद्धा लिहितात हे किती लोकांना माहिती आहे? की वामनदादांनी एक शेर असा म्हटलं होता, गीतों में भीम का ऐसा पैगाम हो, गीतों में भीम का ऐसा पैगाम हो, भर भर के लोग पिए ऐसा वो जाम हो.
क्या बात है.
किंवा हिंदीतले अनेक गाणे की देशाच्या स्वातंत्र्याविषयी, देशाच्या प्रेमाविषयी वामनदादांनी भरपूर लिहिलेलं आहे. आणि ती गीतं जर आली असती तर आजची तरुण पिढी जी आहे त्या दिशेने वाटचाल करत गेला असता. परंतु इथे फक्त कल्पनावादी कविता लिहिल्या गेल्या. कल्पकता, वास्तवतेचं भान आजच्या कवींनी ठेवलं नाही.
नाही ठेवलं.
आणि वामनदादा हे वास्तवतेचं भान ठेवून लिहिणारे कवी होते. दुनिया चालली चंद्रावर, दुनिया चालली चंद्रावर, तरी तू हकतोय मेंढर, दुनिया चालली चंद्रावर.
<laughs> क्या बात है.
हे त्यांचे
आणि तुम्ही आता उल्लेख केला की हल्लीचे कवी जे आहेत ते कल्पना विलासात रमणारे आहेत, पण आजही त्यांची साहित्य क्षेत्रातली किंवा त्यांची शिष्य परंपरा फार मोठी आहे. महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरही त्यांचे शिष्य आहेत. अगदी प्रतापसिंग बोदडेंपर्यंत आपण उल्लेख केला तर ती शिष्य परंपरा आजच्या त्यांच्या काही कवींनी जपलेली दिसते का? आजच्या काळामध्ये त्या धारणेवर लिहिणारी आहेत का?
ज्यांना दलित कवी म्हटलं जातं किंवा विद्रोही कवी म्हणून म्हटलं जातं ते आहेत तसे लिहिणारे. आणि खास करून उल्लेखच करायचा झाला तर नामदेव ढसाळ त्यांनी जे लिहिलेलं आहे, राजा ढालेंनी लिहिलेलं आहे, अर्जुन डांगळेंनी लिहिलेलं आहे, छावणी हालत आहे त्याच्यामध्ये अर्जुन डांगळेंच्या कविता तशा होत्या. जवी पवारांनी एखाद दोन कविता लिहिल्या असेल, पण साहित्य त्यांचं चांगलं आहे, कविता त्यांनी पण लिहिलेल्या आहेत. किंवा अरुण म्हात्रेंनी पण बाबासाहेबांवर चांगली कविता लिहिलेली आहे.
अच्छा.
एक चांगली कविता आहे आणि ती कविता वाचतानासुद्धा डोळ्यात अश्रू येतात, इतकी सुंदर कविता लिहिली आहे की भीमा आज तू पाहिजे होतास. किंवा मग त्याच धर्तीवर, आणि अर्थात हे संदर्भ सगळे वामनदादांचे घेतलेले आहेत, वामनदादांचे संदर्भ घेऊनच या लोकांनी लिहिलेले आहे.
लिहिलेले आहेत.
प्रतापसिंग बोदडेंना तोडच नाही.
त्यांच्यावर विशेष छाप आहे त्यांच्यावर.
प्रतापसिंग बोदडे खऱ्या अर्थाने खरा शिष्य, आणि वामनदादांचा दुसरा शिष्य पहिला म्हणजे प्रतापसिंग बोदडेंच्या आधी जो शिष्य होता तो लक्ष्मण केदार.
अच्छा.
लक्ष्मण केदारांनी शिष्यत्व पत्करलं. लक्ष्मण केदार हे चांदवडजवळ जोपूचे राहणारे, परंतु वामनदादापेक्षा वयाने मोठे जरी होते तरी त्यांनी वामनदादांचं शिष्यत्व पत्करलं होतं.
आणि मग कलापथकाच्या माध्यमातून लक्ष्मण केदार, वामनदादा कर्डक यांची जोडगोळी वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम करायचे आणि त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने खेडोपाडी, शहरामध्ये, झोपडपट्टीमध्ये असं एकही गाव नाही जिथे वामनचं नाव नाही असं म्हणावं लागेल.
क्या बात है, क्या बात है. मग अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतो की त्यांचा उत्तरार्ध जो आहे तो अतिशय म्हणजे हालाकीचा गेलेला होता. त्यांच्या उतरता वयामध्ये न समाजाने त्यांची दखल घेतली, न सरकारने घेतली. तुमच्यासारखे काही शिष्य होते की ज्यांना जपण्याचा प्रयत्न केला. तर म्हणजे या सगळ्या एकंदरीत परिस्थितीला जबाबदार कोण?
आपण सर्वच जण, समाज जबाबदार आहे. जर हेच वामनदादा कर्डक सवर्ण समाजात जन्माला आले असते तर आंतरराष्ट्रीय पातळीवरचे कवी म्हणून त्यांना ख्याती मिळाली असती.
ख्याती मिळाली असती.
तसं झालं नाही. समाज फक्त वामनदादांचं निधन झाल्यानंतर जो तो उठतो, ज्यांनी वामनदादा उपाशी आहेत का जेवले की नाही ह्या विचार केला नाही.
हं, हं, हं.
पण वामनदादा गेल्यानंतर मात्र अनेक पुस्तकं वामनदादांवर अनेकांनी लिहिलेली आहेत.
आणि गाणी रिमिक्स झाली.
काहींनी PhD पण केलेली आहे आणि काही काही तर बहादर असे आहेत की वामनदादांच्या कविता स्वतःच्या कविता म्हणून सांगणारे कविता आहेत.
अच्छा.
असं. पण वामनदादा म्हणाला की माणसा इथे मी तुझे गीत गावे, माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे, तुझे हित व्हावे.
क्या बात!
एकाने हसावे, एकाने हसावे, लाखोंनी रडावे, जुने सारे सारे इथे न उरावे, माणसा इथे मी तुझे गीत गावे, माणसा इथे मी तुझे गीत गावे.
काखेत तबला, डोक्यावर हार्मोनियम घेऊन पिठल्या भाकरीच्या अपेक्षेने देखील त्यांनी अनेक कार्यक्रम केले. महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार पसरवला. पण ह्या इथल्या साहित्यप्रेमींनी किंवा इथल्या साहित्य विश्वाने त्यांची दखल घेतली नाही. अक्षरशः चित्रपटसृष्टीमध्ये देखील त्यांची अनेक ठिकाणी अवहेलना झाली. तर म्हणजे इथल्या आपल्या आंबेडकरी चळवळीतील नेत्यांनी किंवा राजकारण्यांनी त्यांना ती झळाळी प्राप्त करून देण्यासाठी काहीच प्रयत्न केले नाहीत का?
तसा प्रयत्न साहित्यिकांमध्ये भाऊ पंचभाई ज्यावेळेला मुंबई दूरदर्शनमध्ये होते त्यावेळेला त्यांनी आणि प्राध्यापक डॉक्टर विजयकुमार गवई या दोघांनी मिळून वामनदादांचं राहतं घर जे वडाळ्याला आहे, वडाळा म्हणजे नाशिकचा वडाळा नावाचा एरिया आहे, झोपडीवजा घर, तिथे जाऊन त्यांची मुलाखत घेऊन त्यांची एक डॉक्युमेंटरी फिल्म काढली होती.
हं, हं. हं, हं. ओके.
तेवढं एक केलं भाऊ पंचभाई आणि विजयकुमार गवई या दोघांनी. आणि बाकी जे DR Ingale म्हणून जे आहेत बुलढाण्याचे, त्यांनी त्यांचं साहित्य जपलं आणि त्यांचा प्रचार आणि प्रसार बुलढाणा जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रभर त्यांनी फार मोठ्या प्रमाणात केलेला आहे.
असं म्हणावं लागेल. नांदेडमध्ये सुद्धा त्यांचे चाहते आहेत. बुलढाण्यामध्ये उत्तम सोनकांबळे हे सरकारी अधिकारी होते, त्यांनी पण त्यांना खूप चांगली सहकार्य म्हणजे पैशांची वगैरे मदत केली, सहकार्य केलेलं आहे.
हं, हं, हं.
असे क्वचित लोक, दादासाहेब रुपवते, त्यांच्याकडे बाबा वामनदादांचा सारखा मुक्काम असायचा, म्हणून संगराज रुपवते जे आहेत, ॲडव्होकेट संगराज रुपवते यांचीसुद्धा अतिशय वामनदादांची गाणी तोंडी पाठ झालेली आहेत.
हं, हं. अच्छा.
अगदी म्हणजे कुठलंही गाणं केव्हाही सांगा, संगराज रुपवते तुम्हाला सांगू शकते.
वामनदादांची आणखी अशी काही गाणी जी त्यांचं वैविध्य स्पष्ट करणारी?
शेतामध्ये काम करणारे आई मुलीला काय सांगते, म्हणजे वामनदा असं म्हणाले होते की द्विअर्थी गाणं फक्त दादा कोंडकेच लिहू शकतो का, त्याच्यापेक्षा मी चांगला लिहू शकतो.
हं, हं. हां. अच्छा.
आणि म्हणून चित्रपटाच्या चालीवर वामनदादांनी लिहिलं होतं. आणि ते गाणं तुम्हाला सांगतो चार ओळी. अगं थांब पोरी थांब, अगं थांब पोरी थांब, चोळी झाली घामोघाम, अगं थांब पोरी थांब, चोळी झाली घामोघाम, पुसू घाम नंतर करू काम, जराशी थांब जिरू दे घाम, जराशी थांब, थांब जरा ग लांब जरा ग, थांब जरा ग लांब जरा ग, जिरू दे तू घाम ग, थांब पोरी थांब, अगं थांब पोरी थांब, चोळी झाली घामोघाम, पुसू घाम नंतर करू काम, जराशी थांब जिरू दे घाम, जराशी थांब.
आहा! <chuckles>
दुपारचा वारा बाई हा झोंबतो अंगावर, दुपारचा वारा बाई हा झोंबतो अंगावर, तापतो उन्हाचा गोळा, चटके बसती माथ्यावर, तापतो उन्हाचा गोळा, चटके बसती माथ्यावर, काम करुनी घाम गाळूनी, काम करुनी घाम गाळूनी, या भूमीचे गुलाम ग, थांब पोरी थांब, अगं थांब पोरी थांब, चोळी झाली घामोघाम, पुसू घाम नंतर करू काम, जराशी थांब जिरू दे घाम, जराशी थांब.
क्या बात है! वामनदादांनी म्हणजे आई-वडिलांचं असेल किंवा माय लेकराचं असेल किंवा भावा-भावांची अनेक नाती भावविश्व रेखाटणारी गाणी लिहिलीत. जेवढी मराठीत त्यांची असंख्य गाणी आहेत, जी आजही आपल्या जिभांवर तरळतात, तसंच हिंदीमध्ये त्यांचं प्राबल्य कसं होतं?
वामनदादांनी मला मराठीत गीत दिलं होतं की स्वातंत्र्याचा अर्थ हा कळू द्या, आता तरी गरिबाला घास मिळू द्या. हे गाणं मी गायलं, परंतु हिंदी भाषिक लोक मला म्हणाले की वो गाना हमको अच्छा लगा, लेकिन उसका हम अर्थ समझ नहीं पाए.
हं, हं, हं.
पुन्हा वामनदादा मी भेटलो 26 जानेवारीच्या वेळेला की वामनदादा मला काहीतरी हिंदीमध्ये पाहिजे, आणि मग वामनदादांनी हिंदीमध्ये गीत दिलं मला 26 जानेवारीच्या दिवशी सादर करायला.
ते असं आहे, देश के आज़ादी का, देश के आज़ादी का देश को फल न मिला, देश को फल न मिला, फल से आज़ादी का देश को बल न मिला, फल से आज़ादी का देश को बल न मिला.
क्या बात है!
वहाँ तो पानी मिला, वहाँ तो नल भी मिला, वहाँ तो पानी मिला, वहाँ तो नल भी मिला, वहाँ तो नल भी मिला. गरीब गाँव को, गरीब लोगों को जरा सा जल न मिला, देश के आज़ादी का देश को फल न मिला.
न मिला, क्या बात!
ट्रैक्टर वामन का खेत में चलने लगा, ट्रैक्टर वामन का खेत में चलने लगा, खेत में चलने लगा. गरीब किसान को, गरीब किसान को छोटा सा हल न मिला, देश के आज़ादी का देश को फल न मिला, देश को फल न मिला.
आहा! आपली पूर्ण हयात उपाशीपोटी विद्रोह करून, बंडखोरी करून या समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार पटवून देणारा हा बंडखोर कवी आयुष्यभर उपेक्षित, वंचित जीवन जगला. पण या समाजाला, या देशाला आपल्या शब्दांचं दान भरभरून दिलं. फक्त टाळ्यांवर आणि काही बिदागींवर त्यांनी धन्यता मांडली, परंतु आपण त्यांना त्या बदल्यात काय दिलंय हा एक आत्मचिंतन करणारा विषय आहे. हां,
वामनदादा स्वतः म्हणाले होते की समाजाने काहीतरी द्यावं म्हणून त्यांनी त्यांच्या कवितेमध्ये म्हटलं, अरे दीन जनाला देता काही, दीन जनाला देता काही, विसरू नाही वामनलाही.
क्या बात है! क्या बात है!
तोच बिचारा जिभल्यासाठी, तोच बिचारा जिभलेसाठी उलटून गेली साठी नाग नदीच्या काठी.
आहा! व्यक्तिगत आयुष्यात तर त्यांनी अनेक वेदना सहन केल्या, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर या देशाची, या चळवळीची, आंबेडकरी समाजाची झालेली वाताहत पाहून जे भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते ही शोधण्याची वेळ त्यांच्यावर आली असताना समाजाने पुन्हा एकदा अशा एका छत्राखाली येण्याची गरज आहे.
तुम्ही जे म्हणता भीमा तुझ्या मताची जर पाच लोक असते, तलवारीच्या तयांचे न्यारेचं टोक असते.
करतो. हं.
वाणीत भीमा आहे, करणीत भीम असता,
मला वाटतं ह्या ओळींनीच आपण तुम्ही गाऊन दाखवा आणि त्याच्यानेच आपण
आणि नाही त्याच्यापेक्षा वामनदादांची जी व्यथा होती की आता हे एवढं सगळं वामन बाबासाहेबांनी पेरून ठेवलेलं आहे आणि हा मळा जो आहे कोण राखेल, म्हणून वामनदादांनी म्हटलं होतं, अरे कोण राखील आता भीमाचा मळा, कोण राखील माझ्या भीमाचा मळा, वाळूनी चालला हा उभा जोंधळा, कोण राखील आता भीमाचा मळा.